यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे साडेनऊ ते दहा झालेत आणि सकाळचे फारसे कामच झालेत. आज आहे होळीचा दुसरा दिवस आणि बाहेर खूप गोंधळ चालू आहे सकाळपासून. मुलांचा चालू आहे, मुलींचा चालू आहे. सकाळची सगळे कामे जवळपास झालेत. आंघोळ ते राहिली माझी, पण आधी कलर खेळायचा आहे. किचनसुद्धा आवरून घेतले. सकाळचं झालंय, नाश्त्याची पण तयारीला लागले. चला तर मग आता प्रस्थान करूया गृहिणीच्या आवडत्या ठिकाणचं, जे की माझं पण आहे. आणि गृहिणीची सकाळची सुरुवात ही त्या ठिकाणापासूनच होते, ते रात्री झोपेपर्यंत, सकाळी उठल्यापासून. चला तर मग आता काय चालू आहे माझ्या किचनमध्ये आपण पाहूयात. सकाळचे सगळे कामं झालेत, म्हणजे सकाळची जे सकाळची असतात ती झाला. किचन वाटा ते स्वच्छ धुवून घेतला खालून ते, आणि वरती मी कुकर लावले. आज आहे वडा सांबारचा बेत, कारण आजच्या दिवशी आमच्याकडे कोणीच नॉनव्हेज वगैरे बनवत नाहीत किंवा खात पण नाहीत आणि मुलांना आवडते ते त्यांचा प्लॅन बाहेर असतो. इथे मी सगळे कप वशा सगळे काचेचे वगैरे का धुवून ठेवलेले आहेत. आणि इथे आहे काळा मसाला आणि ह्याच्या खाली झाकून ठेवलेला आहे, ते पण दाखवते तुम्हाला. भांडी वगैरे सगळी घासलीत ना, त्यातलं सगळं निघालेलं आहे. हे तुपाचं आहे, खरवस म्हणतात ह्याला. आणि आमटी थोडीशी उरली, भात पण थोडासा चिकट झालता, ते खाली चिकटलेला, ते वाटीत काढून ठेवले. कुकर वगैरे घासून टाकलं. आणि हे आहे लसूण मीठ, कुकरमध्येच होतं, ह्याच्यामध्ये होतं, सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं, ते पण काढून ठेवले, आता झाकून ठेवते. आणि इथे आहेत पोळ्या, पुरणाची वडी एक शिल्लक राहिली आणि बाकी दोन आहेत त्या अशा ठेवल्यात. सुकल्याच्यानंतर खाऊ वाटतात त्या, किंवा तुकडे वगैरे बनवायचे त्याचे. झालं सगळं स्वच्छ, भांडी वगैरे बाहेरच उन्हाला वाळू घातलीत. वडा सांबार बनवायचा आहे, नॉनव्हेज वगैरे नाही आमच्यात बनवत, म्हणून स्पेशल आज काहीतरी बनवावं. भांडी वगैरे खूप पडली होती, कालचा पुरणाचा स्वयंपाक असल्यामुळे इथे गॅलरी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर हे भांडे पालते घातलेत. हे पहा, हे टोपलं गच्च भरले, घासून ते ठेवले. काही झालेत मशीनमध्ये होते ते पण लावून घेतले. यांचे ड्रेस वगैरे जवळपास अर्ध उरकले आहेत, अर्ध राहिले. हे लावून टाकलं आता गॅलरीतलं. मला जायचं आहे बाहेर, बाहेर म्हणजे रंग खेळायला जायचं आहे. आमची संस्कृती माझ्याशिवाय खेळतच नाही. पहिल्यांदा मला ती कलर लावते, आता जाते तिच्याकडं. चार दिवसापासून सफाई पण चालू आहे, ती पण झाली बऱ्यापैकी झालंय. आता ट्रॉले वगैरे राहिल्यात त्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये आता लावले बटाटे आणि वरण, म्हणजे डाळ लावली. त्या दोन चार शिट्ट्याच घेऊन जाते, कारण बाहेर गेले तर परत काहीतरी व्हायचं घरामध्ये सणासुदीचं. झालंय सगळं.
मी कशाची बाहेर जाते, खूप स्फोट झालाय, कुकर सगळे हे झाले, काय कमी पडलं काय माहिती. बापरे, सगळं अंगावर आले, सगळं पाणी पाणी झालं इथं. बापरे, भयानक झाले, भयानक. एकटीच आहे घरामध्ये आणि आत्ता स्फोट झाले. तुम्हाला बोलत बोलत मी आत्ता फक्त कुकरच बंद करायला थांबले होते. आई गो, सगळं पाणी झाले वाट्यावर, सगळं झाकण काय झाले काय माहिती. खूप भीती वाटायली. कधी नाही ते पहिल्यांदा कुकर लावले हे सगळं आत्ता तुम्हाला दाखवलं होतं, सगळं कोरडं कोरडं होतं, हे सगळं पाणी बाहेर पडले. भयंकर घडलंय आज, भयंकर. गणिमात झाकण निघालं नाही वरचं. पटकन गॅस बंद करून टाकला. काय प्रॉब्लेम झाला तेच कळालं नाही. सगळं पाणी झाले, सगळं पोछा वगैरे मारला होता. दुर्घटना घडली सगळी. घरात मी एकटीच आहे आणि स्फोट झालाय कुकरचा. काही सुचत नाहीये काय करावं ते. बोलत बोलतच व्हिडिओ बनवत होते, सगळं भिजलंय अंग माझ्या अंगावर. अक्षरशः मी किचनच्या बाहेर पडले तर स्फोट झाला एकदम. कुकरचं झाकण तरी निघालं नाही, नाही तर पूर्ण घरात झालं. काय करायचं होतं, खूप भीती वाटायली. निघालते रंग खेळायला, माझाच रंग बेरंग होऊन होऊन बसलाय सगळा. काय करावं, घरात कोणी असलं का असा प्रॉब्लेम होतोय, सगळे बाहेर पडलेले आहेत. भीती वाटायली. पाणी टाकलं होतं आतमध्ये आणि खाली पण पाणी टाकलं होतं, वरती सगळं कुठंच झालं की काय झालं. आणि पहिल्यांदा कुकर लावलं हे मोठं, दोन्ही सोबत होतंय म्हणून बचत होईल काहीतरी गॅसची म्हणून केले सगळं. जाण्याचं धाडसच होत नाहीये. हवेशीर बसले थोडंसं इथं. जीव वाचला, सोन्याचा दिवस निघालाय.
सगळे कामं इतके उल्हासानं केले आणि आता काय होऊन बसलंय ते काहीच कळेना. घरात तर कोणीच नाही, सगळी साडी वगैरे ओली झाली, काहीच कळलं. थरथर थरथर कापायलेत माझ्या हातापाय, थरथर थरथर कापायलेत हातपाय थरथर. सगळे बाहेर व्हिडिओ बनवत बाहेर आले, एकदम असं पाठीमागूनच खूप प्रेशर आलं कुकरचं. सकाळपासून काम चालू आहे, सकाळपासून कामातच बिझी मी. आता मला थोडासा एन्जॉय करा म्हणून निघालते मी. सगळं कुकर, फक्त कुकर बंद करण्यास थांबले. बाहेर जर गेले असं तर काय करायचं होतं. कामाने एकतर थकून गेले नाही असलं विचित्र. खरंच आज सोन्याचा दिवस निघाला. सगळ्या घरात पाणी झाले, सगळं कुठून आले तेच कळायला नाही आहे. दुर्घटना घटत असताना पण मी कुकर बंद, गॅस बंद केला. मला काही समजत नव्हतं. एक बंद जर नसतं केलं तर एकदम स्फोट झाला. भीती वाटायली खूप. सगळ्याचा मूड गेलाय, सगळ्याचा बंद तर केलंय, आता सगळ्या घरात पाणी झालंय आणि झाकण निघालं असं तर माझं काही खरं नव्हतं. आज पडला असतं किंवा स्फोट झाला असता. खूप थरथर थरथर व्हायला, भीती वाटायली मला. कधीच कुकर लावलं नाही, ते बाहेर काढलं म्हणजे दोन्ही एकदाच होतंय असतंय ना, थोडी तरी बचत व्हावी म्हणून. छोटेसे दोन कुकर वेगळे वेगळे लावते मी, कधी एकत्र लावत नाही. पण आज कुठून बुद्धीला आले की माझ्या, घासून वगैरे घेतला आणि ते लावलं सगळं. <laughs>